जळगाव जिल्हाधिकारी यांना निवेदन मुख्यमंत्री व राज्यपाल यांना जनसुरक्षा विधेयक रद्द मीडिया फोरमच्या वतीने जिल्हाधिकारी मार्फत निवेदन नॅशनल व्हॉइस मीडिया फोरम अंतर्गत कार्यरत आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरमच्या वतीने दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना जनसुरक्षा विधेयक रद्द करण्यासाठी निवेदन देण्यात आले या निवेदनाद्वारे फोरमने स्पष्टपणे आपली भूमिका मांडली की सरकारद्वारे प्रस्तावित जनसुरक्षा विधेयक हे पूर्णतः संविधानविरोधी असून देशातील लोकशाही मूल्यांचा आणि नागरिकांच्या मूलभूत हक्कांचा भंग करणारे आहे अशा प्रकारचे कायदे नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारे असून ते स्वीकारणार नाहीत असे निवेदनात नमूद करण्यात आले या निवेदन प्रसंगी उपस्थित प्रमुख पदाधिकारी आणि पत्रकारांमध्ये प्रकाश सरदार केंद्र सचिव दिनेश इखारे जिल्हाध्यक्ष महासचिव प्राजक्ता तायडे महानगर अध्यक्षा सतीश कांबळे मयुरेश निबोरे यांचा समावेश होता यावेळी उपस्थितांनी विधेयकाच्या संभाव्य धोके त्याचे नागरिकांच्या जीवनावर होणारे परिणाम आणि यामुळे निर्माण होणाऱ्या लोकशाही विरोधी परिस्थितीबद्दल चिंता व्यक्त केली निवेदनाद्वारे प्रशासनाकडे विधेयकाच्या रद्दबाबत शासन दरबारी ठोस पावले उचलण्याची मागणी पत्रकारांच्या वतीने करण्यात आली फोरमची भूमिका स्पष्ट फोरमने यावेळी सांगितले की संविधानातील मूलभूत अधिकारांचे रक्षण करणे हे प्रत्येक शासन व्यवस्थेचे कर्तव्य आहे मात्र सदर विधेयक हे सरकारला अनियंत्रित शक्ती प्रदान करते आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेचे अधिकार बाधित होतात सदरचे निवेदन जिल्हाधिकारी यांनी निवेदन स्वीकृत करत पुढील कार्यवाहीसाठी मुख्यमंत्री व राज्यपाल यांना पाठविण्यात येईल याची नोंद घेतली असल्याची माहिती फोरमच्या प्रतिनिधींनी दिली आ, आव, हा आपण काय निवेदन दिलं नेमका आज आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब जळगाव यांना एक महाराष्ट्रात जनसुरक्षक विधेयक जे पास झालेलं आहे त्याच्या विरोधात रद्द करण्यासंदर्भातलं एक निवेदन सादर केलं ते निवेदन माननीय मुख्यमंत्री व माननीय राज्यपाल यांना ते देण्यात यावं व या निवेदनामध्ये हा हे निवेदन संविधानाच्या विरोधात असून याच्यामुळे व्यक्ति व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घ्या घालण्यात येणार आहे आणि या हे विधेयक पास करताना राष्ट्रवादी असो काँग्रेस असो बी जे पी असो शिवसेना असो हे सर्व एका माण्याची म्हणी आहे आणि एकत्र होऊन कोणा लोकांच्या नऊ हजार हरकती आल्यावर सुद्धाही विधानसभेत या विषयावर काही चर्चा झाली नाही आणि त्याच्यामध्ये ते डायरेक्ट पास करण्यात आलं त्याचा आम्ही या निषेध करतो लोकांच्या हा हा जो भारत देश आहे हा लोकांसाठी लोकांनी चालवलेल्या लोकशाही पद्धतीने हा लोकशाही घाला आण हनन करणारा कायदा आहे या अलाक लोकार दाखर चार या विधेयकामुळे आणि अनेक लोकांना गुन्हे दाखल होतील आणि त्याच्यामुळे व्यक्ती स्वातंत्र्य हिरवले जाईल आणि कोणतेही अन्याय अत्याचार भ्रष्टाचार आहे याच्याविरोधात कोणी आंदोलन जनआंदोलन करू शकणार नाही असं हे विधेयक आहे याचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि या विधेयकाच्या विरोधात नॅशनल वाईस मीडिया फोरम अंतर्गत आंबेडकर वाईस मीडिया फोरम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आम्ही सर्वांना पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्याचा निषेध करून त्याचा रद्द करण्यासंदर्भात निवेदन आम्ही सर्व जिल्ह्यामध्ये दिलेलं आहे नमस्कार मी